शेतकरी बंधूंनो नमस्कार, तुम्ही पाहतात ग्रेट महाराष्ट्र चॅनल. सर्वप्रथम तुमचं चॅनलमध्ये स्वागत. तर आजचा व्हिडिओ खास आहे, आजचा व्हिडिओ वेगळा होणार आहे, तर हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. तर मित्रांनो, खरीप हंगामाची पेरणी सुरू होत आहे, पावसाळा येत आहे. तुम्हाला माहीतच असतं की यामध्ये प्रत्येक वेळी लोडशेडिंग हे असतंच. लोडशेडिंगमध्ये आपल्याला लाईटीची खूप आवश्यकता असते, प्रकाशाची पूर्ण गरज असते. शेतकऱ्यांना सिंचनासाठी किंवा आपल्या शेतामध्ये देखभाल करण्यासाठी एका टॉर्चची, एका लाईटची गरज असते. तर आज ह्या गरजेचा हे गरज जाणून आम्ही आज हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. यामध्ये आपण या बॅटरीबद्दल जाणून घेणार आहोत, एका टॉर्चबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा. तर सुरुवातीला आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की या टॉर्चविषयीची माहिती. तर हा जो टॉर्च आहे तो आठशे मीटरपर्यंत फोकस लांब लाईट आपल्याला देतो. त्यामध्ये एक चांगली बल्ब दिलेला आहे, त्यामध्ये एक टा चांगला टॉर्च दिलेला आहे, तो आठशे मीटरपर्यंत फोकस जातो त्याचा. आणि सोबतच याला दोन दिवे दिलेले आहेत. त्या दोन दिव्यामुळं आपल्या ग घरामध्ये आपल्या खोलीमध्ये पूर्णपणे एक प्रकाश पडेल असे पण यामध्ये आहे. म्हणजे एकाच वेळी दोन आपल्याला वापर करणारी अशी टॉर्च आहे. म्हणजे फोकस लांबचा पण आपण करू शकतो आणि रूममध्ये पण आपण वापरू शकतो, घरामध्ये पण याचा वापर करू शकतो. तर यामध्ये चार हजार एम एचची बॅटरी, लिथियम आयनची बॅटरी आपल्याला दिलेली आहे, जी की जास्त काळ ते म्हणजे आपल्याला चार्जिंग राहते त्याचे आणि जास्त वेळ टिकते.
तर आता आपण बघूया ॲग्रोस्टारची.
कमांडो बॅटरी आहे ती आपण खोलून बघूया कशी आहे ते. तर हे बघा, तुम्ही बघू शकता बॅटरी. तर असं हे पॅकमध्ये येतं, तुम्ही ऑनलाईनसुद्धा घर बसल्या मागवू शकता. तर आपण खोलून बघूया. तर या बॅटरीसोबत आपल्याला हा चार्जर येतोय त्याचा, तुम्ही बघू शकता हा चार्जर. आणि ही आहे आपली मेन कमांडो टॉर्च, हे बघा. तर ही जी बॅटरी आहे ही बॅटरी समोरचा म्हणजे हा जो फोकस आहे तुम्ही हे बघताय, हा आठशे मीटरपर्यंत लांब जाऊ शकतो. आणि याच्या कडेला दोन दिवे दिलेले आहेत, तिथे बघताय हे दोन हे दोन दिवे आपले पूर्ण घरामध्ये फोकस होईल एवढे यामध्ये आहे. तर याची या दोन दिव्याची जी बॅटरी टिकण्याची क्षमता आहे ती सहा तास, आणि समोरचा जो टॉर्च आहे त्याची बॅटरी टिकण्याची म्हणजे क्षमता आहे ती चार तास आहे. या बॅटरी म्हणजे यामध्ये चार हजार एम एचची लिथियम आयन ही बॅटरी यामध्ये चार हजार एम एचची वापरलेली आहे. आता ही बॅटरी तुम्ही बघताय, तर ही बॅटरी आहे आकारानं मोठी आहे आणि ह्याचं जो वजन बघितलं तर तो खूप कमी आहे. वजन म्हणजे आपल्याला जड वाटणार नाही, एवढी मोठी बॅटरी आहे तरी पण वजन नाही आहे यामध्ये. ही एक शेतकऱ्यांना योग्य आहे वापरण्यासाठी. तर या बॅटरीचं वजन कमी असून ही जी बॅटरी आहे याचं जे प्लॅस्टिक आहे ते एकदम तुम्ही बघू शकता की एकदम क्वालिटीचं दिलेलं आहे. तर याचं जे प्लॅस्टिक आहे ते पॉली कार्बोनेटपासून ही बॅटरी तयार केलेली आहे, त्यामुळे ही जास्त काळ टिकते. म्हणजे या तुम्ही हे याचं प्लॅस्टिक बघू शकता, हे टणक आहे, म्हणजे एकदम वापरण्यासाठी चांगला आहे. ह्या बॅटरीसोबत ह्याच्या चार्जिंग लावण्यासाठी चार्जर आणि हा जो तुम्ही बघताय तो हा बेल्ट पण यामध्ये दिलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही जर बॅटरी तुम्हाला मागवायची असेल तर पंच्याण्णव झिरो तीस पंच्याण्णव झिरो तीस या नंबरवर कॉल करू शकता, किंवा तुमच्या ज्या गावामध्ये जे लाल दुकान आहे अहो तेच आपलं जे ॲग्रोस्टारचं स्टोअर आहे तिथं पण जाऊन तुम्ही ही बॅटरी मागवू शकता. तर तुम्ही आज लगेच मागवा आणि ही बॅटरी तुमच्या घरपोच लगेच मिळेल. धन्यवाद.